बघा, देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं वारं सुरू आहे. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका पार पडत असताना मतदानाची जी काही टक्केवारी आहे ती आपल्याला कमी होताना पाहायला मिळते आहे. ती मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये ज्या प्रमाणामध्ये वाढायला पाहिजे होती त्या प्रमाणामध्ये ती वाढलेली दिसून येत नाही. आणि मग या मुद्द्यावरती धरून या ठिकाणी काही लोक निवडणूक आयोगाला या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की निवडणूक आयोगानं इत्यंभूतरित्या जी काही झालेली मतदानाची आकडेवारी आहे ती प्रसिद्ध करावी. आणि हा मुद्दा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जातो आणि त्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये एक कन्सेप्ट या ठिकाणी एक फॉर्म या ठिकाणी चर्चेचा विषय ठरतो, तो म्हणजे फॉर्म सतरा सी. आता हा फॉर्म सतरा सी नेमका या निवडणूक प्रक्रियेमध्ये काय रोल निभावतो आणि याच्या अशा प्रकारच्या फॉर्मचे किती प्रकार आहेत हे या ठिकाणी आजच्या छोट्या गोष्टमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार, मी Abuj Patil स्वागत करतो तुमचं नवी मोहीम या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आपण या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं की निवडणूक प्रक्रियेमध्ये फॉर्म सतरा सी या संदर्भामध्ये चर्चा सुरू आहे. आता हा फॉर्म सतरा सी नेमका काय आहे आणि ही नेमकी मुद्दा काय आहे, तर अलीकडं आपण पाहिलं की निवडणुकीच्या प्रक्रिया पार पडते ज्या तुलनेमध्ये मतदानाची टक्केवारी वाढायला पाहिजे होती त्या प्रमाणामध्ये मतदानाची टक्केवारी वाढलेली दिसत नाहीये. आणि मग याच्यावरती विरोधी पक्षानं शंका उपस्थित केली की बऱ्याच मतदारांची या ठिकाणी नावं गाळली गेली जाऊ शकतात, गा कट झाली आहेत किंवा ती गळाली आहेत की गाळली गेली आहेत मुद्दामवरून, ही शंका या ठिकाणी उपस्थित करण्यात आली. आणि किती प्रमाणामध्ये ही आकडेवारी या ठिकाणी हे मतदान गाळलं गेलं आहे, मग ते सत्ताधारी पक्षांच्या विरोधातलं गाळलं गेलं आहे की या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या या ठिकाणी मतातलं गाळलं गेलं आहे, ठीक आहे, किंवा ते आपोआप या ठिकाणी काही कारणानं गळालं आहे का, या सगळ्या या ठिकाणी चर्चा होत असताना निवडणूक प्रक्रियेमध्ये झालेलं मतदान या मतदानाची आकडेवारी निवडणूक आयोगानं लवकरात लवकर जारी केली जावी अशा प्रकारची या ठिकाणी मागणी केली गेली. आता याच्या संदर्भामध्ये आयोगानं काय केलं, फक्त आकडेवारी जारी केली की म्हणजे या टप्प्यामध्ये इतक्या प्र टक्के मतदान झालं, दुसऱ्या टप्प्यामध्ये इतक्या प्रमाणामध्ये मतदान झालं, म्हणजे टक्केवारी या ठिकाणी काय केली तर निवडणूक निवडणूक आयोगानं जारी केली आणि इत्यंभूत जी माहिती आहे ती जारी करायला नकार दिला. आता यामध्ये याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षानं या ठिकाणी काय केली तर सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली की सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला निर्देश दिले पाहिजेत की तुम्ही काय करा, ही जी काही आकडेवारी आहे ती निवडणूक आयोगाला जारी करण्यासाठी निर्देश द्या, आदेश द्या. आता निवडणूक आयोगानं काय केलं, ते निवडणूक प्रक्रियेमध्ये या जे काही सर्वोच्च न्यायालय आहे त्या सर्वोच्च न्यायालयानं इथं हस्तक्षेप करण्यासाठी नकार दिला आणि या निवडणूक आयोगाला निर्देश देण्यासाठी सुद्धा नकार दिला. मग आता या ठिकाणी तिथं चर्चेचा विषय आला की ही जी काही माहिती आहे मतदान झालेली आकडेवारी, त्यावेळी एक फॉर्म या ठिकाणी चर्चेचा ठरला, तो म्हणजे फॉर्म सतरा सी. आता फॉर्म सतरा सी काय आहे आणि अशाच प्रकारचे फॉर्मचे प्रकार किती आहेत, तर लक्षात ठेवा, पहिला या ठिकाणी फॉर्मचा प्रकार तो म्हणजे कोणता, तर फॉर्म सतरा. आता यापूर्वी आपण फॉर्म सतरा कशाच्या संदर्भामध्ये ऐकलेला असतो, तर तो म्हणजे दहावीचा विद्यार्थी एकदा अनुत्तीर्ण झाल्यानंतर त्याला उत्तीर्ण होण्यासाठी त्यानं फॉर्म सतरा भरायचा असतो, पुन्हा परीक्षा द्यायची असते आणि तो या ठिकाणी उत्तीर्ण होत असतो. ठीक आहे, तर तो फॉर्म सतरा आहे. पण आत्ता जो जो फॉर्म सतरा आपण पाहतोय तो निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आहे. या फॉर्म सतरामध्ये काय माहिती सांगितलेली असते, तर प्रत्येक बूथवरती किती प्रमाणामध्ये मतदान झालंय, कोणत्या पक्षाला किती मतदान झालंय याची माहिती दर्शवणारा फॉर्म म्हणजे कोणता असतो, दस्तऐवज म्हणजे कोणता असतो, तर फॉर्म सतरा हा असतो. आता दुसरा फॉर्मचा प्रकार असतो तो म्हणजे कोणता, तर फॉर्म सतरा ए. आता फॉर्म सतरा ए मध्ये काय असतं की या ठिकाणी मतदारांची पडताळणी करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती दर्शवणारा फॉर्म किंवा ती दर्शवणारा दस्तऐवज तो म्हणजे असतो फॉर्म सतरा ए. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा प्रकार असतो फॉर्मचा तो म्हणजे कोणता, तर फॉर्म सतरा बी. आता या फॉर्म सतरा बी हा एक महत्त्वपूर्ण आहे, तो काय आहे तर लक्षात ठेवा, टेंडर बॅलेटवरती किती प्रमाणामध्ये मतदान झालं आहे हा दर्शवणारा, ही माहिती दर्शवणारा फॉर्म म्हणजे कोणता झाला, तर फॉर्म सतरा बी. आता टेंडर बॅलेट म्हणजे काय ते सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. तर टेंडर बॅलेट ही माहिती सांगतं की जर समजा एखाद्यानं मतदान झालं, एखाद्या उमेदवाराचं मतदान झालंय आणि मतदान झाल्याच्या नंतर तो उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित झाला आणि तिथं आढळून आलं की प्रत्यक्षपणे ते मतदान त्यानं केलेलं नाही आणि मग त्याला मतदानाचा अधिकार प्रदान करण्यासाठी जो फॉर्म दिला जातो, जो म्हणजे जे बॅलेट दिलं, बॅलेट पेपरवरती त्याचं मतदान करून घेतलं जातं, त्या बॅलेट पेपरला टेंडर बॅलेट असं या ठिकाणी म्हटलं, टेंडर्ड बॅलेट असं या ठिकाणी म्हटलं जातं. ते टेंडर्ड बॅलेटचं मतदान किती प्रमाणामध्ये झालं आहे ही माहिती दर्शवणारा फॉर्म म्हणजे कोणता आहे, तर तो या ठिकाणी फॉर्म सतरा बी असतो. आणि फॉर्म आत्ता येऊया आपण या ठिकाणी जो चर्चेचा विषय ठरलेला आहे तो म्हणजे फॉर्म सतरा सी. आता फॉर्म सतरा सी मध्ये काय असतं की सरळ सरळ माहिती असते, बूथवरती किती प्रमाणामध्ये मतदान झालंय, किती एकूण मतदान किती आहे आणि झालेलं मतदान किती आहे, त्याचं पर्सेंटेज किती आहे, ही माहिती दर्शवणारा फॉर्म म्हणजे फॉर्म सतरा सी आहे. आणि तो फॉर्म सतरा सी जो आहे तो या ठिकाणी कोणाला दिला जातो, तर ऑब्व्हियसली तिथं जे काही पोलिंग एजंट बसलेले असतात पक्षांचे त्यांना या ठिकाणी तो फॉर्म सतरा सी सी आहे तो या ठिकाणी देणं गरजेचं असतं. ते या ठिकाणी मागू शकतात, तो ते मिळवणं ते त्यांचा अधिकार असतो. ही या ठिकाणी माहिती त्या फॉर्म सतरा सीमध्ये आहे आणि तो फॉर्म सतरा सी निवडणूक आयोगानं अपलोड करायला काय केलेला आहे, नकार दिलेला आहे. तर हा नकार देत असताना निवडणूक आयोगानं कारण सांगितलेलं आहे. काय कारण सांगितलंय तर निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की याला वेळ लागेल, तर निश्चितपणे या ठिकाणी सिस्टीम अपडेटेड झालेली आहे, पूर्णपणे डिजिटलायझेशन झालेलं आहे आणि त्यामुळं निवडणूक आयोगाला हा जी काही माहिती आहे फॉर्म सतरा सी जे आहेत ते अपलोड करायला कुठल्याही प्रकारचा वेळ जास्तीचा लागणार नाही किंवा खर्च खूप काही प्रमाणामध्ये लागणार नाही. दुसरं कारण देताना निवडणूक आयोगानं काय सांगितलं की या माहितीमध्ये छेडछाड केली जाऊ शकते. ठीक आहे, मग आता छेडछाड केली जाऊ शकते तर आता आपलीकडे जर बघितलं तर एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बीडमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आणि त्या मतदान प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या जातीचे मतदान किती प्रमाणामध्ये आहे आणि किती प्रमाणामध्ये ते कुणाला किती पडणार आहे या संदर्भामध्ये या ठिकाणी एक चार्ट, वेगवेगळे चार्ट उदाहरणार्थ तुम्हाला दिसाय पाहायला मिळालेच असतील. ठीक आहे, ते चार्ट दिले जात आहेत, ती ऑथेंटिक माहिती आहे का तर अजिबात नाही. मग कुठंतरी त्या माहितीमध्ये काय केलेलं आहे, छेडछाड झालेली आहे, ती चुकीचीच माहिती दिली जात आहे. तर आता प्रत्यक्षपणे निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे की जर माहिती अपलोड केली तर त्याच्यामध्ये छेडछाड होईल, पण या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की जरी छेडछाड झाली तरी त्याची ऑथेंटिक माहिती तुमच्याकडे अवेलेबल आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती अवेलेबल असेल, त्यामुळं त्याच्यामध्ये जरी छेडछाड झाली तर प्रत्यक्ष माहिती ही या ठिकाणी तुमच्या वेबसाईटवरती मिळणार आहे, त्यामुळं ती माहिती या ठिकाणी अपलोड केली जावी ही या ठिकाणी एक मागणी होत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी फॉर्म सतरा सीचा संदर्भ आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सांगतो की फॉर्म सतरा सी हा तो फॉर्म आहे, त्या फॉर्ममध्ये मतदान प्रक्रियेच्या दरम्यान एकूण मतदान किती आहे, बूथवरती एकूण मतदान किती आहे, झालेलं मतदान किती आहे आणि त्याचं पर्सेंटेज किती आहे या संदर्भातील माहिती या ठिकाणी दिलेली असते. आणि या प्रत्येक बूथची माहिती कुठं दिलेली असते तर ती या ठिकाणी त्या सतरा फॉर्म फॉर्म सतरा सी मध्ये दिलेली असते आणि तोच फॉर्म सतरा सी निवडणूक आयोगानं त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश करावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याला निवडणूक आयोगानं नकार दिल्याची माहिती समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भामध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत नेमकं काय आहे हे निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.